मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. पानी में रह के मगरमच्छ से बैर नहीं करते असं म्हणतात. त्यामुळे सगळ्यात प्रथम पुण्यातल्या एका वरिष्ठ पत्रकार महाशयांचे कौतुक. हे पत्रकार बरीच वर्ष मुंबईला फ्री प्रेस जर्नलमध्ये वगैरे काम करून आता रिटायर होऊन पुण्यात राहतात. त्यांनी ठाकरे बंधूंच्या युतीचे कमालीचे विश्लेषण केले. ते म्हणतात ही युती मोठ्या प्रायव्हेट कंपनीसारखी आहे. प्लॅनिंग करताना अतिशय योजनाबद्ध पद्धतीने थंड डोक्याने नफा नुकसान डोक्यात ठेवूनच निर्णय घ्यायचे, मात्र जनतेसमोर जाताना अतिशय भावनिक चित्र निर्माण करायचे. सगळा प्रचार हा इमोशनल मुद्द्यावर करायचा. जसं की कंपनी काय प्रचार करते, माँ की ममता, बहन का प्यार, पापा का दुलार इत्यादी इत्यादी इत्यादी. ठाकरे काय प्रचार करतात, ठाकरे ब्रँड, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी भाषेचा मुद्दा इत्यादी इत्यादी. थोडक्यात काय की भाषा इथले बाहेरचे असल्या मुद्द्यावर जोर देऊन जनतेला उल्लू बनवण्याचे काम चालले आहे. हे या बऱ्यापैकी निष्पक्ष पत्रकारांनी उत्तम उत्तम पद्धतीने मांडले. पण चॅनल चालवणारा तर M M C Muslim Maoist Congress क्लबचा member आहे ना, त्यामुळे त्यांनी लगेच भाजपवालेसुद्धा हिंदुत्वाचा भावनिक मुद्द्यावर मत मागत नाहीत का असा प्यायलेल्या चहाला आणि खाल्लेल्या बिस्कुटाला स्मरून प्रश्न विचारला आणि प पुणेरी पत्रकार महाशयांनी लगेच हो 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 म्हणून नांगी टाकली. थोडक्यात काय, ठाकरे बंधू बाकी नेते मंडळींप्रमाणे चांगली बिलंदर आहेत आणि ऑपॉर्च्युनिस्टिक राजकारण करत आहेत. दोघांनाही हिंदू दोघांनीही हिंदुत्वाचा वापर एकेकाळी आपल्या राजनैतिक स्वार्थाकरता केला होता हे विसरून चालणार नाही. पण मला वाटतं हिंदुत्व विरुद्ध भाषेचा भावनिक मुद्दा ही तुलना अतिशय चूक आहे, खरं म्हणजे अनफेअर आहे. एकतर हिंदुत्व हा काही भाषेच्या मुद्द्यासारखा फक्त भावनिक मुद्दा नाही. वीर सावरकरांनी सांगितल्याप्रमाणे हे गव्हर्नन्स मॉडेल आहे आणि आक्रांतांनी वेढलेल्या या भारतभूवर जिवंत कसे राहायचे याचे हिंदूंकरता मॅन्युअल आहे. दुसरे म्हणजे भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कमीत कमी ऐंशी वर्षापासून राजकारण करते आहे. ठाकरेंसारखे त्यांनी धरसोड केलेली नाही. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून जी शिवसेना उभी राहिली तीच मुळात मराठी जनतेच्या हक्काचे हनन होते आहे म्हणून पुढे जवळजवळ तीस वर्षांनी हिंदुत्वाचा अंगीकार बाळासाहेबांनी केला. ते सोडून आता परत मराठी मुद्द्यावर निवडणुका लढायचे म्हणजे कठीण आहे. तिसरे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी मुंबईत मराठी लोकसंख्या जवळजवळ ऐंशीच्या आस ऐंशी टक्क्याच्या आसपास होती. आता ती केवळ एक तृतीयांश उरली आहे. त्यातूनही मराठी मतदारांचा एक मोठा हिस्सा आता पूर्णपणे हिंदुत्ववादी झालेला आहे. तुम्ही मागच्या तीन चार निवडणुकांच्या मतदारांची टक्केवारी जरी बघितली तरी ठाकरे बंधूंची टोटल पंचवीस ते अठ्ठावीस टक्के विरुद्ध भाजप शिवसेना जवळजवळ पंचेचाळीस टक्के अशी होते. त्यामुळे कुठल्याही दृष्टीने पाहिले तरी ठाकरे बंधू काही चमत्कार नाही झाला तर बी एम सी जिंकणे जवळजवळ दुरापास्त आहे. बाकी ही गोष्ट ठाकरे बंधू चांगलीच जाणतात. आज इथंच थांबतो. नमस्कार.